जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पूर्णा नदी पात्रातून रात्रंदिवस अवैध वाळूचा उपसा सुरू आहे. विशेष म्हणजे अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीविरुद्ध कारवाईसाठी महसूलकडून पथकांची नियुक्ती केली खरी, पण वाळूचोर आणि महसूलच्या पथकातील तेवीस मेच्या पथक प्रमुख आणि कर्मचाऱ्यांची छुप्या युतीमुळे दिवसभर बेशुमार वाळू उत्खनन आणि वाहतूक सुरू असल्याचे दिसून आले. पूर्णा नदीकाठच्या खोरवड, देवठाणा, उसवद, हनवतखेडा, कानडी, लिमखेडा, पूर्णापाटी, सासखेडा, इंचा, टाकळखोपा, दुधा, किर्ला, वाघाळा, पोखरी, केंदळे, भुवन आणि वझर सरकटे या गावच्या हद्दीतून रात्रंदिवस जेसीबी आणि पोकलेनच्या वाळू उत्खनन करून गावातील सार्वजनिक जागेवर वाळू साठे केले जात आहे. त्या वाळू साठ्यांवरून जेसीबीच्या सहाय्याने टेम्पो, टिप्पर आणि हायवा भरून देण्याचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू आहे. तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्याकडून कारवाई होत असली तरी मंठा महसूलच्या पथकांकडून कारवाईऐवजी फक्त वसुली भर दिल्याचे सर्वसामान्यांमधून उघडपणे बोलले जात आहे. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.